मिरजेत हजरत ख्वाजा मीरासाहेब साहेब दर्ग्यात मंडप विधी संपन्न हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या मिरजेचा हजरत ख्वाजा मीरा साहेब यांचा सहाशे पन्नासाव्या उरसाच्या आधीच विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली या उरसानिमित्त विविध धार्मिक विधी सुरू असून आज सर्वात महत्त्वपूर्ण समजली जाणारी मंडप विधी हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे पंचवीस जानेवारी रोजी चर्मकार समाजाचा मानाचा गलेप हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब यांना पहाटे अर्पण केला जाणार आहे त्यावेळी मुख्य उरूस सुरू होतो अशी परंपरा आहे आज मंडप विधीसाठी सर्व धर्मातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते तरी सर्व भाविकांनी उर्सला उपस्थित राहावे असं आव्हान दर्गा खातिम जमात तर्फे करण्यात आलं आहे हजरत खाजा शमना मोहम्मद मेरा यांचा सहाशे पन्नासाव्या उर्साला सुरुवात झाली असून या ठिकाणी मेरा साहेबाच्या उर्साच्या निमित्ताने मंडपचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे या कार्यक्रमासाठी तहसीलदार ऑफिस प्रांत ऑफिस तलाठी ऑफिस आणि पुलीस पाटील यांच्या हस्ते मंडपला गंध लावून मंडप या ठिकाणी वर चढवण्यात आला असून यावेळेला हजारोच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते हा कार्यक्रम संपल्यानंतर दर्गा खादिम जमातर्फे सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचासुद्धा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा तसेच सहाशे पन्नासवा ऊरुस असल्यामुळे दर्गा खादिम जमातर्फे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे तरी सर्व भाविकांनी पंचवीस जानेवारी रोजी मुख्य उरुसाचा दिवस असून सर्वांनी या ठिकाणी उरुषासाठी उपस्थित राहावे तसेच अनेक या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत त्या कार्यक्रमालासुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित राहून मेरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा भाविकांच्यासाठी खादीम जमा करते अनेक सुखसुविधा या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत तरी या ठिकाणी दर्गा खादीम जमात करते सर्व भाविकांना मी उरुषाच्या निमित्ताने शुभेच्छा देतेच खास करून गेल्या सात वर्षापासून हजरत खाजा शमना मीरा लायटिंग डेकोरेशन ग्रुप म्हणून या ठिकाणी मुलं स्व खर्चा या ठिकाणी लायटिंग करतात मात्र यावेळेला मीरासाहेबाचा सहाशे पन्नासवा उरुस असल्यामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांनी लायटिंगचं नियोजन केलेलं आहे एक विद्युत आकर्षण या ठिकाणी लोकांना पाहण्यासाठी मिळत आहे तर मी लोकांना सर्व भाविकांना विनंती करतो की या येणाऱ्या उरुसामध्ये आपण लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावा आणि मीरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा तसेच या ठिकाणी मोफत जे दरवर्षी लाईटिंग करतात त्या हजरत खाजा शमना मेरा लाईटिंग ग्रुपचे मी दरगा खादिम जमात तर्फे आभार मानतो महानकरी न्यूज साठी आदिमाने मिरज ताजा बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा